तर आपल्याला काय म्हटलंय आता बघा, फर्स्ट टर्म दिलेली आहे म्हणजेच T1 बरोबर ए बरोबर -12. ओके, त्याच्यानंतर सेकंड टर्म दिलेली आहे -5 म्हणजे निगेटिव्ह 5. थर्ड टर्म दिलेली आहे. आता ही एपी म्हणजे आपल्याला कॉमन डिफरन्स काढावा लागेल. ओके, डिफरन्स काढण्यासाठी आपण T2 वजा T1 म्हणजेच सेकंड टर्म मधून फर्स्ट टर्म मायनस करायचे, -5 मायनस हे मायनस म्हणजे सबस्ट्रॅक्शनचं आहे आणि -12 आहे म्हणून मी याला ब्रॅकेट केलेलं आहे. पुढे याच्या खालती -12 मी सोडवते, कंसाच्या बाहेर मायनस म्हणजे निगेटिव्ह चिन्ह असेल तर कंसातलं चिन्ह बदलतं, म्हणजे -12चं काय होणार आहे +12. ओके, याच्या पुढे आन्सर देते भिन्न चिन्ह संख्यांची वजाबाकी चिन्ह मोठ्या संख्येचं, म्हणजेच मोठ्या संख्येला चिन्ह 12 आहे म्हणजे प्लस दिलं नाही तरी चालतं, 12तला 5 गेले 7 म्हणजे +7. लिहिताना आधी चिन्ह लिहायचं म्हणजे आपण चुकणार नाही आणि मग क्रिया करायची आहे. ओके, इथून दिसतंय थोडंसं मला पुढे सरकून घ्यावं लागेल. ओके, तर हे झाला डिफरन्स आपल्याला बघायचा आहे. T3 वजा T2 बरोबर T3 किती आहे 2 वजा वजा 5. मी ज्याला बघा हे डिफरन्स काढताना काय करायचं, ज्या नंबरला मायनस चिन्ह आहे त्या ते काढताना आपण काय करायचं आहे, कंसात टाकायचं आहे. म्हणजे कंसाच्या बाहेर निगेटिव्ह सिम्बॉल असेल तर कंसातलं चिन्ह बदलतं, -5चं काय होणार आहे +5 7. म्हणजे साधारणपणे हे सगळे त्यांनी ऑलरेडी दिलेलं आहे की ही एपी आहे, त्यामुळे डिफरन्स प्रत्येक ह्याच्यातला काढायची गरज नाही आहे, बरोबर ना. हेन्स डी बरोबर किती आलाय 7. त्यांनी ऑलरेडी दिले आहे की ही एपी आहे, त्याच्यामुळे एपी आहे की नाही हे प्रूव्ह करण्याची गरज नाही आपल्याला. त्यांनी फक्त पुढे काय दिलेलं आहे 20th term काढा. आपल्याला ए माहिती आहे, डी काढलेला आहे आपण. ओके, आणि त्याच्यानंतर टी एनचा फॉर्म्युला, जेव्हा आपल्याला 20th term कोणती असते, 7th term कोणती, कोणतीही टर्म विचारली तेव्हा टी एनचं सूत्र वापरायचं आहे. टी एनचं सूत्र काय आहे, टी एन बरोबर ए अधिक एन वजा 1 गुणिले डी. याच्यामध्ये T N actually last term म्हणतात, टी एन ला लास्ट टर्म. एखादी एपी दिलेली असेल तर त्या एपीची लास्ट टर्म म्हणजे पूर्ण टी एन, म्हणजे टी एन पूर्ण म्हणजेच काय त्याची व्हॅल्यू काय म्हणायची टी एनची, की लास्ट टर्म जर दिलेली असेल ती लास्ट टर्म. पण त्या टी एन मधला N, N means number of term. Okay, मग आता याच्यामध्ये सूत्रांमध्ये फॉर्म्युलामध्ये किमती भरायच्या आहेत. फर्स्ट टर्म काय आहे ए -12 प्लस एन किती आहे? एन आपल्याला काढायचे आहे, T20 काढायचे आहे. ओके, 20 टर्म विचारले म्हणजे T20 काढायचे आहे. एन किती आहे? 20 मायनस 1 इंटू डी किती आहे? 7. आता इथं टी एन, टी एन म्हणजेच काय? N means number of terms, 20 तर टर्म आपल्याला काढायचे आहे म्हणजे T20. Okay, पुढे T20 बरोबर, ओके, T20 बरोबर सूत्रात किमती भरलेल्या आहेत आपण. T20 बरोबर कंसातनं हे बाहेर काढायचं आहे, ही क्रिया करून डायरेक्ट बाहेर काढायचं नाही. मायनस निगेटिव्ह 12 प्लस 20 वजा 1 19, 19 गुणिले 7, कंसातनं बाहेर काढलं 20 वजा 1 19 गुणिले 7 बरोबर T20 बरोबर आधी बेरीज गुणाकार, बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार, यामध्ये आधी गुणाकार भागाकार, तर आधी गुणाकार भागाकाराच्या क्रियेमध्ये म्हणजे बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार याच्यामध्ये आधी गुणाकार भागाकाराची क्रिया करतात, म्हणून मी आधी गुणाकार करणार 19 7 19 7 133. ओके, आता ही क्रिया करणार T20 बरोबर 12ला निगेटिव्ह आहे सिम्बॉल आणि 133ला पॉझिटिव्ह आहे, म्हणजेच काय तर भिन्न चिन्ह, डिफरंट सिम्बॉल. बघा डिफरंट सिम्बॉल आहे आणि रूल्स काय आहे तर डिफरंट सिम्बॉल सबस्ट्रॅक्शन येते संख्यांची, नंबरची सबस्ट्रॅक्शन आणि चिन्ह म्हणजे सिम्बॉल कोणता येतोय मोठ्या संख्येचं, म्हणजे भिन्न चिन्ह संख्येची वजाबाकी चिन्ह मोठ्या संख्येचं. 133 मधून 12 गेले आणि भिन्न चिन्ह लिहिताना आधी चिन्ह आधी लिहायचं, मोठ्या संख्येचं नाही लिहिलं तरी चालतं, प्लस चिन्ह. ओके, तर 133 मधून 12 गेले, 1 1 1 111, म्हणजेच T20 किती आले 111. या पद्धतीने तुम्हाला 2 मार्काचा प्रश्न विचारला जाऊ शकतो. सेकंड जे क्वेश्चन आहे तर तो काय आहे, एपी दिलेली आहे, क्रमिका दिलेली आहे, काय दिलेले आहे 12, 16, 20 आणि 24 ही सिक्वेन्स दिलेली आहे. त्यांनी काय म्हटलेलं आहे पुस्तकामध्ये, प्रश्न काय दिलेला आहे, ही एपी आहे ऑलरेडी, याच्यामध्ये आपल्याला फर्स्ट टर्म ए बरोबर किती दिलेला आहे 12. ओके, T1 first term म्हणजेच ए बरोबर 12. ओके, त्याच्यानंतर आपल्याला डिफरन्स, कॉमन डिफरन्स काढायचा आहे. कॉमन डिफरन्स आपल्याला काढायचा आहे. जर इथं दिसत नसेल तर तुम्ही तुमच्या पुस्तकामध्ये पाहू शकता, कारण मला तसं मागे व्हिडिओ घ्यावा लागेल, कॅमेरा मागे घ्यावा लागेल, पण हे दिसणार नाही. ओके, ए बरोबर T1 बरोबर 12. कॉमन डिफरन्स काढायचा आहे. कॉमन डिफरन्स आपण काढताना नेहमीप्रमाणे सेकंड टर्म मधून फर्स्ट टर्म वजा करायचे, थर्ड टर्म मधून सेकंड टर्म वजा करायचे. 2 ते 3चा डिफरन्स काढायचा आहे टर्म्सचा. T2 वजा T1, 16 वजा 12 बरोबर 4. T3 वजा T2, 20 वजा 16 बरोबर 4. मी फक्त दोघांचंच काढलेलं आहे. ऑलरेडी ती AP आहे म्हणून सांगितलेलं आहे. आपल्या डिफरन्ससाठी हे आपण केलेलं आहे. डिफरन्स किती आला? 4. ओके, आता आपल्याला डायरेक्ट त्यांनी म्हटलंय की 24th term काढा, म्हणजे T24 काढायचं आहे. काय काढायचं आपल्याला? T24 म्हणजे 24वां पद आपल्याला काढायचं आहे, 24वी टर्म काढायची आहे. मग काय करायचं, जेव्हा आपल्याला टर्म काढायला सांगतो अशा प्रकारची गणितं येतात तर त्यावेळेला आपण काय करायचं आहे तर टी एनचं सूत्र वापरायचं आहे. ओके, याच्यामध्ये SN कुठेही आलेला नाही. SN म्हणजे काय ते नेक्स्ट एक्सरसाइजमध्ये मी तुम्हाला सांगते. थोडक्यात आधीच सांगते कारण प्रॉब्लेममध्ये गडबड व्हायला नको. SN म्हणजे काय, TN आणि SN दोनच फॉर्म्युला तुमचा या चॅप्टरमध्ये आलेले आहेत. TNचा एक फॉर्म्युला आहे आणि SNचा दोन फॉर्म्युला आहेत. SN म्हणजे सम ऑफ the numbers आणि TN म्हणजे term of the number. Okay, एवढं लक्षात ठेवा. सम म्हणजे टोटल, म्हणजे एवढे एवढे ही एखादी सिक्वेन्स दिलेली आहे, त्या सिक्वेन्समधले जेवढे टर्म आहेत त्या टर्मची टोटल म्हणजे बेरीज करायची, त्याला म्हणायचं SN, number of sum of the term, and TN म्हणजे नंबर ऑफ टर्म. ओके, हा डिफरन्स आहे. आपल्याला काय काढायचं आहे? 24th term. मग सूत्र कुठलं वापरायचं? ऑब्व्हियसली TNचं सूत्र वापरायचं आहे. TNचं सूत्र काय आहे? TN बरोबर A अधिक N वजा 1 गुणिले D. या सूत्रालाच मार्क असतो तुमचा, अर्धा मार्क देतात. ओके, सूत्र महत्वाचं आहे. T24 आपल्याला काढायचं आहे. A किती आहे आपला? हे बघा, इथं जे महत्वाचे पॉइंट्स असतात त्यांना मी चौकोन केलेला आहे अशा पद्धतीने. A किती आहे? 12. फॉर्म्युलामध्ये फक्त आपल्याला नंबर्स टाकायचे आहेत चिन्हासकट. ओके, प्लसच्या जागी प्लस, ब्रॅकेटमध्ये एन, एन म्हणजेच काय? नंबर ऑफ टर्म्स. कोणती आहे? 24वी संख्या, म्हणजेच 24 वजा 1 गुणिले डी. डिफरन्स किती आहे? 4. T24 म्हणजे 24वां पद काय असेल, 24वी टर्म काय असेल? ओके, 12. आता हे फॉर्म्युला सोडवायचं आपल्याला. 24 वजा 1 23, 23 गुणिले 4.
23 आधी काय करायचं? नेहमीप्रमाणे गुणाकार करायचा आहे. 12 अधिक 23 गुणिले 4, 4 त्रिक 12, हातचा 1, 4 2 8 आणि 1 9, 23 चौक 92. ओके, T24 किती आलंय? आता आपल्याला ह्यांची बेरीज करायची आहे. 12 आणि 92, 4, 104. ओके, म्हणजेच 24वा टर्म कोणती असणार आहे? 104. एवढंच, म्हणजे इथे 2 मार्कांचा पूर्ण प्रश्न कंप्लीट झालेला आहे. इतकं सोपं आहे, समजलं तर खूप सोपं आहे. याच्यानंतर आपण तिसरा टर्म बघ, सॉरी, तिसरा क्वेश्चन बघूया.